कारलं घ्यायचं आणि कचकन कापायचं. कारल्याच्या बिया काढताना पहिले सुरीनं ढिल्ल्या करायच्या, नंतरच बोटानं काढायच्या, नाही तर 2 दिवस बोंबलावं लागतं बोट धरून. चाल बरं पोरी, आज करू भरलेल्या कारल्याची भाजी. चिंच, हळद, मीठ. पहिले तर मीठ आणि हळद घ्यायचं आणि कारल्याच्या आतमधून चोखून चोळायचं. अशी चिंच घ्यायची आणि त्यात भरायची. सर्व कारले भरणं झाले की ते वाफायला ठेवायचे. 5 मिनिटच कारल्याला वाफ येऊ द्यायची, नाही तर होऊ दे गारा. आता एक मसाला करायला घ्यायचा. मसाल्यात शेंगदाणे, खोबरं, तीळ आबडधोबड भाजायचं आणि गॅस बंद करायचा. तू जे मसाले वापरत असेल ते मसाले याच्यामध्ये टाकायचे, मात्र लसूण आणि अद्रक टाकायला विसरायचं नाही. मीठ मात्र मसाल्याजोगतच टाकायचं, पहिले मीठ टाकेलं आहे. मसाला वाटणं झालं की त्यात कोथिंबीर पेरायची. जी कारल्यामध्ये चिंच आहे ती काढून घ्यायची, नंतर मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा. आता कारले फ्राय करायचे म्हणून कढईमध्ये तेल टाकायचं. तेलात लसूण, लसणासोबत भरलेले कारले. हे बघ पोरी, जोपर्यंत कारले चांगले फ्राय होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचा नाही. पण 2-2 मिनिटाला झाकण उघडून बघायचं, नाही तर लागू दे खाली. बघ पोरी, कसे चारी बाजून फ्राय केलेले आहे, तसे तुनं पण फ्राय करायचे. आता म्हणायचं नाही येत नाही म्हणून, करूनच बघायचं. झाला व्हिडिओ, ठोका एक लाईक. पित्ताचा त्रास असेल त्यानं हप्त्यातून तरी दोनदा कारलं खायला पाहिजे.